लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदार, स्थानिक खासदार, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, बांधकाम मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांपर्यंत हा व्हिडिओ, ही बातमी पोहोचली पाहिजे. जव्हार तालुक्यातील ग्रामपंचायत ऐना मेढापैकी वझरेपाडा हा स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही रस्त्याच्या सुविधेपासून वंचित, भयानक परिस्थिती, नदी पार करून जाण्याचा मार्ग तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा पाहिला असेल. जव्हार तालुक्यामधील ग्रामपंचायत ऐना मेढापैकी वझरेपाडा हा 14 घरांची वस्ती असलेला दुर्लक्षित आदिवासी पाडा असून या पाड्यालगतच अजून 2 पाडे आहेत. या पाड्यापर्यंत अजूनही रस्त्याची सुविधा झालेली नाही. येथील शाळकरी मुलांना तसेच आजारी व्यक्तींना पाड्यालगत असलेला पिंजाळ नदी ओलांडून पुढील कार्यासाठी जावे लागते. ते येथील ग्रामस्थांना कोणताही पर्यायी रस्ता नसल्याने पावसाळ्यात खूपच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. थोड्या प्रमाणात पाऊस पडला तरी मुलांना शाळेत सोडण्यासाठी मुलांसोबत पाण्यामधून पोहत 1-2 माणसांना जावे लागते. तसेच रेशन व इतर संसार उपयोगी वस्तू घेऊन येण्यास देखील खूप अडचणी येत असल्याचे येथील ग्रामस्थ विष्णू वझरे, दिलीप वझरे, संजय वझरे, बबन वझरे, साईनाथ वझरे यांचे म्हणणे आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली असताना तालुक्याच्या ठिकाणापासून ऐना मार्गे 25 किलोमीटर असून पण नदीला भरपूर पाणी असल्याने हा मार्ग पावसाळ्यात जीवितास धोकादायक आहे. तर टेंभोली अंधारी मार्गे जाण्यासाठी साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर आहे, परंतु हाही पर्याय फक्त उन्हाळ्यात वापरता येतो. पावसाळ्यात हा मार्ग धोक्याचा असल्याने मलवाडा पीक मार्गे 35 किलोमीटरवरून वाडा जव्हार हा मुख्य रस्त्यावरून मलवाडा ते वझरेपाडा साधारणतः 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाड्याचे रस्त्याची अत्यंत वाईट आणि दयनीय अवस्था झाली आहे. अजूनपर्यंत या ठिकाणी शासन आणि प्रशासन, लोकप्रतिनिधी यापैकी कोणीही लक्ष दिलेले नाही. वझरेपाड्याच्या रस्त्याची व इतर सर्व समस्या लवकरात लवकर सोडवून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. जहीर शेख सह तालुका प्रतिनिधी ईश्वर मुकणे, जव्हार.
रेडी.
माझे नाव संजय वझरे, राहणार वझरेपाडा. आमचा जो रस्ता आहे उंबरजापाडा ते वझरेपाडा, येत्या 2 वर्ष झाल्यात अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही. त्याच्यामुळे वझरेपाड्यात एकूण घरं आहेत 14, लोकसंख्या आहे 108 लोकसंख्या आहे.
माझे नाव विष्णू गुन्या वझरे, राहणार वझरेपाडा, ऐना ग्रामपंचायत. आणि हा रस्ता रोजगार हमीतून काढलेला आहे आणि आम्हाला हा रस्ता 2 वर्ष झालेला आहे, हा पूर्ण झालेला नाही. आणि आम्हाला एक पर्यायी रस्ता म्हणजे हाच आहे. मुलांना जाण्यासाठी, शाळेत जाण्यासाठी किंवा एखादं आजारी पेशंट असेल तर ते सुद्धा आम्हाला न्यायला पायवाटसुद्धा नाही, तर ते आम्हाला डोली बांधून न्यावं लागतं. तशाच आमच्या म्हणजे अशा बऱ्याचशा अडचणी आहेत.
एखादे जर सरपटडब झाला, कुठे काय झाला, एखादा डिलिव्हरीची केस ही सुद्धा आम्हाला न्यायला अडचण आहे. आणि तर आम्हाला हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, कारण अशा आमच्या बऱ्याचशा अडचणी आहेत. आणि इकडे कशी नदी पण आडवी आहे आणि इकडनं आम्हाला जायला रस्ताच नाही.
पिंजाळ नदी.
हां, पिंजाळ नदी, कारण आम्हाला तिकडनं जायला आम्हाला रस्ताच नाही. एकमेव हाच रस्ता आहे. आणि आमचे वझरेपाड्यातली मुले इथे येतात शाळेत, त्यांनासुद्धा येण्यासाठी रस्ता नाही. म्हणून हा लवकरात लवकर इथे आम्हाला मोरी टाकून आणि हा रस्ता व्हावा अशी आमची नम्र विनंती आहे.